बोरामणी गटातील पंचायत समिती निवडणूक होत आहे. मुळेगाव तांडा बूथ क्रमांक वीस मध्ये व्ही एम व्ही एम मशीनच्या खाली जादूटोणा करून खाली ठेवले होते. मतदान कर करत असताना माझ्या बायको भावाची बायको जात असताना त्याला तिथं चक्कर येऊन पडले आणि चक्कर का आलं हे त्यांना विचारल्यानंतर त्यांनी म्हणले की इथं असं जादूटोणा करून त्या मशीनच्या खाली ठेवलेलं आहे, तर हे च- चौकशी करा म्हणले. मग मी तिथं गेलो, त्या अधिकाऱ्यांना बोललो. अधिकारी म्हणले की कुठल्याही प्रकारे असलं काय नाही. तर मी म्हणले की अधिकाऱ्यांना तुम्ही उचलून बघा मशीन, तर खरोखर जादूटोणा करून त्याच्यामध्ये मशीनच्या खाली लिंबू, त्याच्यामध्ये खील आणि जे काय काळा दोरा वगैरे ठेवले होते आणि मी त्याचा व्हिडिओ केलेला आहे आणि फोटो पण घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये सर्वे सर्व बूथ क्रमांक वीस मधले जे काय शासकीय कर्मचारी आहेत ते श- सगळ्यात मोठं सूत्रधार त्यांनी होते, त्यांचा हात होतं हे ठेवण्यामध्ये. तिथल्या स्थानिक पुराळला मॅनेज होऊन तिथं असं जादूटोणा करून ठेवलेलं ते सगळ्याच्या न- नजरामध्ये आले, हजारो लोकांनी बैठली बैठलेलं आहे. तर मला या माध्यमातून सांगायचं आहे शासन प्रशासनाला की जो कोण अधिकारी त्याच्यामध्ये असेल त्याच्यावर कठोर कारवाई आणि जो कोणी केलं असेल याची चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. मी अपक्ष उमेदवार संदीप रूपचंद राठोड, कासेगाव पंचायत समिती, आणि माझ्याबरोबर नंतर एक पाच मिनिटानंतर बोरामणी गटातील शिवसेनेचे उमेदवार धनेशजी आचले असलारे त्यांनी पण उपस्थित होते, त्यांनी पण बघितलेलं आहे की अशी परिस्थिती ते हे काय प्रकार म्हणले हे. तर माझी एकच विनंती आहे की याच्यामध्ये कुठला अधिकारी आणि तिथले कोण स्थानिक पुराडी असतील त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. शासनाला एवढी माझी विनंती आहे.